महाराष्ट्र काँग्रेसमध्ये भूकंप आलाय. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वासह आमदारकीचाही राजीनामा दिलाय. चव्हाणांनी विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांकडे जाऊन विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी सुद्धा त्यांचा राजीनामा स्वीकारला. चव्हाण भाजपत प्रवेश करणार हे आता जवळपास निश्चित झालंय. चव्हाण दिल्लीत जाऊन भाजप प्रवेश करतील अशी शक्यता सुद्धा आता वर्तवली जाते. अशोक चव्हाण यांनी विधानसभा सदस्यत्वाचा आणि पक्षाच्या सदस्यत्वाचाही राजीनामा दिलेला आहे. मात्र ते दिल्लीत जाऊन भाजप प्रवेश करतील अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहे. अशोक चव्हाण हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा गेल्या 1.5 वर्षांपासून सतत सुरू होती. काँग्रेसमध्ये ते नाराज असल्यामुळे ते काँग्रेसमधून बाहेर पडतील अशी चर्चा सतत सुरू होती. तर आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर चव्हाणांनी ट्विट केलंय. आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला असं अशोक चव्हाणांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. बघूया आपण अशोक चव्हाणांचं ट्विट. अशोक चव्हाण त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतायत, आज सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांच्याकडे राजीनामा सोपवला. भोकर विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याची माहिती अशोक चव्हाणांनी ट्विटरवरून दिली.